ऑटो कारमध्ये भीषण अपघात, ठाणेदारासह 8 गंभीर, अर्जुनाजवळील घटना. धावत्या कार ऑटोमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात 8 जण गंभीर जखमी झाले. ही घटना यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या अर्जुना गावाजवळ घडली. विशाल राठोड, अरविंद राठोड, मालती राठोड, प्रीती राठोड, शैलेश राठोड, सूरज पंडित आडे, गणेश राठोड, ठाकूर राठोड अशी ऑटोमधील जखमींची नावे आहेत. जखमी कारमधील पोलीस अधिकारी पंत हे वसंतनगरचे ठाणेदार असून ते रविवारी दुपारच्या सुमारास पुसद येथून यवतमाळकडे आपल्या स्विफ्ट कारने MH 29 AR 0686 याने येत होते. तेवढ्यात समोरील दिशेने एक ऑटो येत होता. त्या दरम्यान दोन्ही वाहनांमध्ये मोठा अपघात घडला. या भीषण धडकेत ऑटोमधील 7 जण गंभीर जखमी झाले, तर कारमधील पोलीस अधिकारी पंत देखील जखमी झाले. या अपघातात दोन्ही वाहनाचे पूर्णतः चित्र बदलले. अपघाताचे चित्र हायवे मार्गाने ये जा करणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर घटनास्थळी जमाव झाला. त्यापैकीच काहींनी कारवर दगड मारले तर मारहाण केल्याची चर्चाही आहे. अपघातानंतर सर्व जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यापैकी तिघांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना नागपूर येथे रेफर करण्यात आले. या घटनेची नोंद यवतमाळ ग्रामीण पोलिसांनी घेतली असून रात्री उशिरापर्यंत या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलिसांकडून सुरू होती.